इन्फॉर्मेशन मांडायचं आहे.
या ठिकाणी आदरणीय
अबकडं.
शिंदे साहेबांनी जे मत मांडलं, खऱ्या अर्थानं भोकरदन तालुक्यातील जालना जिल्ह्यातील कैलास बोराडे नावाचा हा शेतकऱ्याचा पोरगा आणि याला ज्या पद्धतीनं मारलं गेलं किंवा त्या ठिकाणी त्याला रॉडनं चटके दिले गेले, हे अत्यंत भयानक आहे. कारण हे गाव अनवा नावाचं गाव आहे आणि ह्या शेतकऱ्याच्या पोराचं
विशेष उल्लेखाद्वारे मांडा म्हणा ना.
मांडायचं आहे ते अबकडं मोर्चाबद्दलचं.
नाही नाही नाही, इथं काही विशेष उल्लेख आहे ना, त्यात मांडायला सांगा ना त्यांना.
काय मत होतं की बाबा तुम्ही पाईपलाईन जे खुदाई करत आहे ती मधोमध रस्त्यावरनं खुदाई करू नका, ही पाईपलाईन तुम्ही साईटनं न्या किंवा शेतातनं न्या.
ते म्हणतात मोर्चा काय म्हणतात, मोर्चाने मला पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन माध्यमातून बोलायचं आहे.
एवढाच तो मुलगा त्या ठिकाणी बोलला.
निरंजन, शांतता ठेवा जरा.
तो राग मनामध्ये धरून सभापती महोदय, महाशिवरात्री दिवशी हा मुलगा त्या ठिकाणी महादेवाच्या दर्शनाला कैलास गेल्यानंतर अगदी एका कढईमध्ये निकारे ठेवलेले होते कोळशाचे, खालून जाळ घातला जात आहे, त्याचा व्हिडिओ आहे. आणि लाल भडक निकारे झाल्यानंतर एक रॉड, 3-4 रॉड, 3-4 लोक गरम करत आहेत आणि लाल भडक रॉडनं त्याच्या अंगावरती ओढले जात आहेत, त्याला पालथा जमिनीवरती झोपवला जात आहे. आणि याच्याही पुढे जाऊन की संडासच्या जागेवरती तो रॉड घुसवला जात आहे. म्हणजे एवढं भयानक कृत्य या माणसाने त्या ठिकाणी केलेलं आहे. तो एका राजकीय पक्षाचा ज्यानं केलं तो तालुका अध्यक्ष आहे, तो जिल्हा परिषदचा 3 वेळा सदस्य झालेला आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याला गुन्हा दाखल केला तर आम्ही ठेवणार नाही. आणि एकदम धनगर समाजातील मेंढपाळाचा पोरगा पत्र्याच्या शेडमध्ये राहतोया, एवढ्या गरीब अवस्थेत आहे, त्याला मारलं जातं, त्याचं व्हिडिओ काढलं जातं आणि ते व्हिडिओ बाहेर प्रसारित केलं जातं. म्हणून सभापती महोदय, खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातलं हे गुंडा राज कुठेतरी आता संपवलं पाहिजे. आणि ज्यांनी याला मारहाण केल्या, एकच माणसाला अटक कशी होती? मारायला तर 3-4 लोक आहेत, शूटिंग करायला लोक 3-4 आहेत, सगळं दिसत आहे. या सगळ्यांच्या वरती मोका लावावा अशी मागणी मी आपल्या माध्यमातून करत आहे. आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत. हे भयानक कृत्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. आपण याच्यावर कारवाई मोका लावण्याची व्हावी याबाबत निर्देश द्यावेत. धन्यवाद.
सदस्य शशिकांत शिंदे साहेब आणि खोत साहेब, माननीय सभागृह नेते बोला.
सभापती महोदय, अतिशय दुर्दैवी आणि गंभीर घटना आहे.
मी स्वतः काल SP जालनाशी बोललो, पालकमंत्री महोदयांनी स्वतः त्याचं गांभीर्याने घेतलंय, स्वतः पालकमंत्री तिथे जाऊन त्या भेट देणार आहेत. आणि मी SP बरोबर बोललो आणि ते व्हिडिओ बघितल्यानंतर अंगावर शारे येत आहेत. म्हणजे गरम ह्याच्यातलं भट्टी केली आहे आणि त्याच्यामध्ये सळया टाकून त्याला हे करतायत. आणि मग मी तिकडे घाटी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट होता, त्याला मग तिथून काढून प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लावला. आमचा जिल्हा प्रमुख आपला राजेंद्र जंजाळ, त्याला मी तिथं पाठवला. मग त्या गेल्यानंतर त्या पेशंट जो ज्याच्यावर निर्घृण हल्ला झालाय त्याच्याशी देखील मी फोनवर बोललो. त्याला फोनवर बोलताही येत नव्हतं नीट, पण त्याला मी सांगितलं, बा सरकार तुमच्या पाठीशी तुझ्या मागे उभं आहे, काळजी करू नको, पालकमंत्री स्वतः जाणार आहेत. आणि त्यामुळे अतिशय दुर्दैवी आणि हा मानवता म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारा हा प्रकार आहे. म्हणजे तिथं बघणारे लोक, व्हिडिओ काढणारे लोक आणि एकच दौंड नावाचा कोण माणूस आहे त्याच्यावरच गुन्हा दाखल झाला, एकालाच पकडलाय आणि 307चा गुन्हा दाखल झालेला आहे. SP नी सांगितलं, पण मी SP लाही देखील सांगितलं की जेवढे यामध्ये गुन्हेगार आहेत एकही माणूस सुटता कामा नये. ज्यांची ज्यांची जबाबदारी आहे ते या केसमध्ये पूर्णपणे त्यांना अटक झाली पाहिजे. आणि हा खऱ्या अर्थाने एवढा निर्घृण प्रकार आहे की खऱ्या अर्थाने जसं त्यांनी मोका लावण्याची मागणी केलेली आहे तर खऱ्या अर्थाने त्याला मोका लावण्याची प्रक्रिया आपल्या गृह विभागाच्या माध्यमातून आपण करू. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारचे जे लोक आहेत हे म्हणजे यांना तात्काळ म्हणजे जागच्या जागी त्यांना, आता मी ते भाषा वापरत नाही, परंतु खऱ्या अर्थाने म्हणजे कठोर शिक्षा झाली पाहिजे पुन्हा अशा प्रकारचं. आणि व्हिडिओ व्हायरल केलाय, त्याचाही व्हायरल झाला, त्याच्या बाबतीमध्ये पण फाशीची शिक्षा त्याच्यामध्ये देखील भाई त्याच्यामध्ये देखील वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे हीच मागणी आपली आहे. वाल्मिक कराडला फाशी झालीच पाहिजे ही देखील मागणी आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सभापती महोदय आपण गांभीर्याने घेऊन संबंधित विभागाला देखील आपण तशा प्रकारच्या सूचना द्या. मी देखील गृह मंत्री मुख्यमंत्री महोदयांशी बोलतो आणि याच्यावर अशा प्रकारच्या गुन्हेगाराला कुठेही पाठीशी घालता कामा नये, त्याला पूर्ण कठोर शिक्षा त्याच्यावर झाली पाहिजे आणि मोका देखील लागला पाहिजे, त्या संदर्भातली देखील कारवाई होईल.
माझ्याकडे माहिती प्राप्त झाली.